पुणे शहरात ट्रॅफिक मॅनेजमेंटचा गोंधळ, दीडशे कोटीहून अधिकचा खर्च पाण्यात, महापालिकेच्या अहवालातही त्रुटी. पुणे शहरात राबवण्यात येत असलेल्या आणि दीडशे कोटी रुपयांहून अधिक खर्च केलेल्या अडॅप्टिव्ह ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम मधील गोंधळ सुरूच आहे व त्याचा फारसा फायदा होताना दिसून येत नाही. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाकडून नित्य नियमाने मागवण्यात येणाऱ्या अहवालात त्रुटी आढळल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महापालिकेत बैठक आयोजित करण्यात येणार आहे. हा प्रकल्प राबवणारी कंपनी भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याशी संबंधित असल्याने महापालिका प्रशासनाकडून नरमाईचे धोरण स्वीकारल्याचे दिसून येत आहे. स्मार्ट सिटी कंपनीच्या पॅन सिटी प्रकल्पांमध्ये ए टी एम एसचा समावेश होता. त्यानुसार स्मार्ट सिटी कंपनीकडून या प्रकल्पाची निविदा प्रक्रिया राबवून हा प्रकल्प सुरू करण्यात आला. या प्रकल्पासाठी देखभाल दुरुस्तीचा साठ कोटी रुपयांहून अधिकचा खर्च पुणे महापालिका करत आहे. या प्रणालीद्वारे शहरातील सिग्नल व्यवस्थेचे नियंत्रण करणे अपेक्षित आहे. महापालिकेचे तत्कालीन आयुक्त विक्रम कुमार यांच्या दालनात या प्रकल्पाविषयी असलेल्या आक्षेपांबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी वाहतूक शाखेचे अधिकारीही उपस्थित होते. या बैठकीनंतर या कंपन्यांकडून नियमित अहवाल पाठवण्याचे आदेश दिले होते. या प्रकल्पाच्या उपयुक्ततेबाबत सादर झालेल्या अहवालात अनेक त्रुटी असल्याने या कंपनीबरोबर बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचे विद्युत विभागाच्या मुख्य अभियंता मनीषा शेकटकर यांनी सांगितले. पावसाळा, रस्त्यावरील खड्डे यामुळे सध्या पुणे शहरात वाहतूक कोंडी होत आहे. चौका चौकात वाहनाच्या रांगा लागल्याचे चित्र गेल्या महिनाभरात पाहायला मिळाले आहे. या प्रणालीनुसार चौका चौकात वाहतुकीच्या फ्लोनुसार स्वयंचलित दिव्यांचे नियंत्रण होणे अपेक्षित आहे. या प्रणालीतील कॅमेऱ्यांमधून वाहतुकीचे नियंत्रण होणे आवश्यक आहे. दृश्य स्वरूपात फारसे सकारात्मक चित्र दिसत नसल्याने महापालिका प्रशासनाकडून स्मार्ट सिटी कंपनीकडे विचारणा करण्यात आली होती. संबंधित कंपनीकडून अहवाल मागवण्यात येत असून या प्रणालीमुळे वाहतूक व्यवस्थेत नेमका काय बदल झाला हे कंपनीकडून महापालिकेला कळवणे अपेक्षित आहे. मात्र महापालिकेला प्राप्त झालेल्या अहवालात त्रुटी असल्याने संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित करण्यात येणार आहे. भाजप नेत्याच्या कुटुंबियाशी संबंधित असलेल्या कंपनीकडून शहरातील ए टी एम एसचा प्रकल्प राबवण्यात येत आहे. हा प्रकल्प सुरू झाला असला तरी त्याचा फारसा फायदा झाला असे दिसून येत नाही. एकीकडे या प्रकल्पावर दीडशे कोटींहून अधिक खर्च केला जात असताना त्याद्वारे वाहन चालकांना दिलासा मिळणे आवश्यक आहे. या कंपनीकडे महापालिका प्रशासनाकडून विचारणा केली तरी फारसा सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही. या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून संबंधित कंपनीशी पत्रव्यवहार देखील करण्यात आला. सिग्नल सिंक्रोनायझेशन मध्ये गोंधळ, वाहने नसताना देखील सिग्नल ग्रीन असल्याचे दिसते. रात्रीच्या वेळी देखील सिग्नल दीर्घकाळ ग्रीन असतात. सिग्नल पोस्टची जागा चुकल्याने वाहन चालकांना स्पष्टपणे सिग्नल दिसत नाहीत. अशा प्रकारचे आक्षेप या प्रकल्पाबाबत घेतले जात आहेत. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.